हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर जसं की तुम्ही बघू शकता की आता आम्ही आलो आहोत dmartला आणि आता नवीन वर्ष, कॅलेंडरचं नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि आता सणांना पण परत सुरुवात होत आहे. makar sankranti हा सगळ्यात वर्षातील पहिला सण येणार आहे. तर त्यासाठी आपल्याला घरच्या वापरासाठी पण किंवा वाणासाठी पण बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टींची गरज लागते आणि छोटी मोठी खरेदी करण्यासाठीच आम्ही आलो आहोत dmartला. तर dmartमध्ये काय काय नवीन कलेक्शन आलेलं आहे, काय काय sale लागला आहे, काय काय नवीन डिस्काउंट वगैरे आहे, तर ते तुम्हाला सांगते. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात पहिलं माझ्या हातामध्ये दिसत आहे ते सिंक क्लीनर आहे. तर हा ब्रश एकदम मस्त होता, 79 रुपीजला होता आणि ह्याच्या वरतून असं नॉब होता, तो नॉब ओपन करून आपण त्याच्यामध्ये लिक्विड टाकून मग तो साबण म्हणजे येणार त्याच्या पुढे ब्रशला आणि मग आपण तो क्लीन करू शकतो व्यवस्थित सिंक असं होतं. तर एकदम युजफुल असं प्रोडक्ट होतं. तर फक्त 79 रुपीजला होतं. तर नेक्स्ट तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे 149 रुपीजला डोअरमॅट होते. तर 3D प्रिंटवाले पण होते आणि असे हे मऊ मऊ असे हाताला लागतात तर ते पण होते आणि छान छान प्रिंट्स होते त्याच्यावरती आणि बऱ्यापैकी जाड होतं आणि वॉश केल्यानंतर पण म्हणजे इझिली असं सुकेल असं होतं. खालती त्याला असं अँटी स्लिप पण होतं काय काय आणि प्रिंट्स बघू शकता किती छान छान होतं ते. तर ह्याच्यामधलं एक कार्टूनचं प्रिंटचं होतं, तर ते मला खूप एकदम मस्त अट्रॅक्टिव्ह वाटलं. तर ते मी जवळ जाऊन बघितलं तर एकदम मस्त होतं आणि मऊ मऊ लागत होतं हाताला आणि लहान मुलं वगैरे घरात असली की असं डोअरमॅट टाकलं की कसं छान वाटेल आणि म्हणजे तो पण बघत राहील काय आहे ते. तर हे डोअरमॅट 299 रुपीजला होतं. नेक्स्ट तुम्ही हातामध्ये बघू शकता, तर हे हेअर टॉवेल आहे, 119ला होतं आणि असं आपण केस धुतल्यानंतर ह्याने रॅप करू शकतो केस. तर आपण टॉवेल वगैरे गुंडाळण्याची सवय असेल तर आपल्याला, तर आपण हे यूज करू शकतो. तर हे पण खूप युजफुल प्रोडक्ट होतं. तर 119 रुपीजला होतं. तुम्ही घरच्यासाठी यूज करण्यासाठी घेऊ शकता. तर नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते की तुम्ही मकर संक्रांतीला वाणासाठी काय काय घेऊ शकता. तर हे जे सोप डिश आहे ते 39 रुपीजला आहे आणि मस्त होतं, क्वालिटी खूप छान होती प्लास्टिक त्याचं. नेक्स्ट ही सोप डिश बघू शकता, ही 69 रुपीजला होती आणि त्याला असं वरतून कवर पण होतं, म्हणजे आपण कुठे कॅरी वगैरे पण करू शकतो, त्याला ट्रॅव्हल वगैरे करताना पण घेऊन जाऊ शकतो आपलं सोप केस.
तर हे पण खूप छान होतं 69 रुपीजला आणि त्याच्यामध्ये पण कलर्स होते. आणि हे हातातलं माझ्या बघू शकता, हे 79 रुपीजला होतं. ह्याला पण वरती कवर होतं, तर तुम्हाला कुठे घेऊन जायचं असेल सोप केस तर तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. आणि हे हातामधलं माझ्या बघू शकता, तर हे 79 रुपीजला होतं. तर ह्याला डबल लेअर होतं, तर म्हणजे साबण असं निथळला जाण्यासाठी खालती असं केस होती, तर ते आपण साबण निथळल्यानंतर मग ते पाणी एक्स्ट्राचं काढून टाकू शकतो. आणि हे तुम्ही 139 रुपीजला बघू शकता ऑर्गनायझर, ह्याच्यामध्ये तुम्ही काहीही साहित्य वगैरे ठेवू शकता असं, आणि छान होती क्वालिटी त्याची पण. आणि ही एक सोप डिश बघू शकता 79 रुपीजला होती, तर ह्याची पण क्वालिटी खूप सुंदर होती. DMartमधल्या सगळ्याच गोष्टींची क्वालिटी खूप छान असते. हे माझ्या हातामध्ये बघू शकता, हे एक प्रकारचं ऑर्गनायझर आहे आणि असं कॅबिनेट्स आहेत दोन त्याला, तर हे 119 रुपीजला होतं आणि छान होतं ह्याची पण क्वालिटी. आपण म्हणजे लेडीजसाठी वगैरे इयरिंग्स वगैरे आपण कुठे ठेवून देतो, नंतर विसरतो, तर हे आपण ड्रेसिंग टेबलच्या इथे वगैरे ठेवलं तर त्याच्यामध्ये इयरिंग्स म्हणा किंवा आपले रिंग म्हणा, काहीही म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. कानातलं नाकातलं बोलतो ना आपण, ते काही ठेवू शकता किंवा मग बाकीचं काही साहित्य असेल, ब्रशेस वगैरे असतील त्याचे, ते पण ठेवू शकता. तर ते 119 रुपीजला होतं. आणि हे वॉटरप्रूफ ट्रेसलेस सोप बॉक्स बघू शकता, तर हा पण म्हणजे 2 kgपर्यंतचा लोड घेऊ शकतो आणि हे पण 119 रुपीजला होतं आणि त्याला पाठी स्टिक करायचं होतं. आणि हे तुम्ही सोप डिश बघू शकता हातातली, 15 रुपयाला आहे फक्त. तर हे पण तुम्ही मकर संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता. ह्याच्यामध्ये पण बरेचसे कलर अवेलेबल होते आणि ह्याची क्वालिटी पण खूप सुंदर होती, मस्त होती एकदम. तर मी तुम्हाला फक्त आयडिया देत आहे की तुम्ही वाण म्हणून किंवा घरगुती वापरासाठी पण काय काय घेऊ शकता ते. तर हे पण एक सोप डिश आहे, ह्याला पण 2 लेअर आहेत, म्हणजे पाणी निथळल्यानंतर तुम्ही ते टाकू शकता सोपमधलं. तर हे पण खूप छान होतं. आणि हे बघू शकता तुम्ही 29 रुपीजला हे पण एक सोप केस होतं आणि वरती म्हणजे पॅक होतं, त्याला कवर होतं. तर हे पण खूप छान होतं. ट्रॅव्हल वगैरे करताना तुम्ही हे पण घेऊन जाऊ शकता आणि खूप क्यूटशी प्रिंट होती त्याच्यावरती. तर हे हातातलं सोपचं बघू शकता 79 रुपीजला आहे आणि ह्याला पाठी स्टिक करण्यासाठी पण आहे, तर वॉशरूममध्ये वगैरे तुम्ही स्टिक करून लावू शकता, ते खिळा वगैरे ठोकण्याची गरज नाही आणि फक्त 79 रुपीजला होतं प्लॅस्टिक सक्शन सोप. तुम्ही प्रोडक्ट बघू शकता माझ्या हातातलं, तर हे हँडल प्रोटेक्शन आहे, तर हे 89 रुपीजला आहे, म्हणजे तुम्ही लॉकला वगैरे लावू शकता, त्याचं नॉईज पण कॅन्सल होईल ह्याने. तर हे पण मस्त प्रोडक्ट होतं. तर आता हातामध्ये बघत आहात ते प्लॅस्टिक हुक सेट आहे 129 रुपीजला आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की किती त्याची लोड कॅपॅसिटी, म्हणजे तुम्ही त्याला किती किलोचं वजन वगैरे अडकवू शकता. तर हे पण खूप छान होते. तर माझ्या हातामध्ये बघत आहात ते टूथब्रश होल्डर आहे आणि फक्त 59 रुपीजला आहे. म्हणजे तुम्हाला एकदम सुंदर वाण द्यायचं असेल किंवा काहीतरी युजफुल गोष्ट वगैरे द्यायची असेल तर घरामध्ये खूप छान उपयोगाची गोष्ट होती ती. आणि हे हातामध्ये बघत आहात ते वॉटरप्रूफ हुक आहेत, तर ह्याची 2 kgपर्यंतची कपॅसिटी होती. आणि हा हातातला ब्रश बघत आहात तर हा विंडो डस्टर म्हणून कामाला येईल, तर हे दोन्ही साईडून क्लीन करू शकतो आपण. तर आणि हा पण छान होता, एकदम मस्त युजफुल असं प्रोडक्ट होतं. बघू शकता तुम्ही एका साईडला ब्रश आहे आणि एका साईडला वायपरसारखं आहे, तर त्याला असं चिमट्याने असं हे करू शकतो आपण, क्लीन करू शकतो.
तर हा पण फक्त 99 रुपीजला होतं. आणि नेक्स्ट तुम्ही बघू शकता अदेसिव्ह हुक आहे, तर 59 रुपीजला आहे आणि ह्याच्यामधलं मी ऑलरेडी एक यूज करत आहे. तर हे 1.5 किलोचं कॅपॅसिटी लोड घेतं. तर मस्त हुक आहे ते आणि अजून लावलेले माझे निघाले नाही आहेत, म्हणजे खूप छान आहेत हे, बऱ्याच वर्षापासून वापरते मी हे. आणि हे 2चं पॅक येतं, तर हे तुम्ही घरासाठी नक्की घेऊ शकता. आणि हे तुम्ही बघत आहात 55 रुपीजला हे पण हुक छान आहेत, ते पण 2 kgचं लोड घेतात. आणि हे तुम्ही हातामध्ये बघू शकता, हे 99 रुपीजचं ऑर्गनायझर एक प्रकारे बोलू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही चिमटे वगैरे ठेवू शकता किंवा ब्रशेस वगैरे ठेवू शकता किंवा चमचे वगैरे ठेवू शकता. तर ह्याच्यामध्ये पण खूप छान छान कलर्स होते, किती मस्त वाटते ते, वेल्वेटसारखं एकदम डिझाईन होती त्याच्यावरती. तर आणि ते तुम्ही कुठेही ठेवलं तरी पण त्याला एक वेगळा लुक येईल मस्तपैकी. तर ते राऊंड शेपमध्ये पण होते आणि स्क्वेअर शेपमध्ये पण होते. तर फक्त 99 रुपीजला होते. तर ते तुम्ही हे पण वाण म्हणून देऊ शकता. नेक्स्ट तुम्ही बघत आहात 119 रुपीजला हे पण एक ऑर्गनायझर टाईपच आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही टूथपेस्ट, टूथब्रश वगैरे काहीही बाथरूममध्ये ऑर्गनाईज करून ठेवू शकता. तर हे पण खूप छान होतं. नेक्स्ट तुम्ही हातात बघत आहात सिलिकॉन आयर्न मॅट आहे. तर हे तुम्ही इस्त्री करताना वगैरे वापरू शकता आणि 89 रुपीजला होतं आणि छान छान कलर्स पण होते त्याच्यावरती. तर त्याच्यावरती इन्स्ट्रक्शन लिहिलेलं होतं की कसं काय यूज करायचं वगैरे ते. आणि टूथब्रश होल्डर किती छान आहे बघा ना, 59 रुपीजला, लहान मुलांना खूप आवडेल. तर हे तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि हे 65 रुपीजला, 69 रुपीजला हे एक ऑर्गनायझर म्हणू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही चमचे वगैरे ठेवू शकता. आणि हे सफरचंदाच्या आकाराचं होतं, तर हे खूप क्यूट दिसत होतं दिसायला पण. आणि आता आपण इथे बघूया अजून आपल्याला काय काय वाण म्हणून बघता येईल. तर इथे भरपूर सारे मग होते आणि छान छान प्रिंट्स होत्या, काही प्लेन होते आणि बरेचसे कलर्स होते. तर वेगवेगळ्या मगची वेगवेगळी प्राईज होती. तर स्टार्टिंग प्राईस त्याची 25 रुपीजपासून होती. तर त्याची क्वालिटी त्यानुसारच होती. तर तुम्ही हे पण वाण म्हणून देऊ शकता. हा जो तुम्ही हातामध्ये मग बघत आहात तो 25 रुपीजला आहे आणि क्वालिटी खरंच खूप सुंदर होती, प्लास्टिकची मस्त एकदम होता आणि त्यामध्ये खूप छान छान कलर्स होते. तर हा हातातला बघू शकता तो 49 रुपीजला होता, जोयोचा होता. तुम्हाला कंपनी तर माहिती असेलच, बरेचसे प्रोडक्ट आहेत त्यांचे. तर हा फक्त 49 रुपीजला होता आणि ह्याच्यामध्ये पण खूप छान छान कलर होते. तर हा स्क्वेअरमध्ये पण मग होता, हा 49 रुपीजला होता. ह्याच्यावरती पण फ्लॉवरचे वगैरे प्रिंट होते. तर मस्त हे पण वाटत होतं, वाण म्हणून तुम्ही नक्की देऊ शकता, आवडेल आणि उपयोगाची गोष्ट आहे ही. आणि हे सिम्पलवाले एकदम मग होते ते पण 25 रुपीजवाले होते, म्हणजे नॉर्मल जे आपण मग यूज करतो घरामध्ये ते. तर असे बरेच सारे मग होते आणि वेगवेगळी क्वालिटी होती त्याची. तर स्टार्टिंग प्राईस तुम्हाला जसं की सांगितलं की 25 रुपीज होती आणि कलर्स एकदम भरपूर कलर्स होते. तर म्हणजे तुम्ही प्रत्येकीला वेगवेगळा कलर असा देऊ शकता. माझ्या हातामध्ये आहे ते सूप आणि डस्टर आहे. तर हे पण 119 रुपीजला होतं. तर हे रांगोळी वगैरे भरण्यासाठी म्हणा किंवा छोटा मोठा कचरा काढण्यासाठी वगैरे तुम्ही यूज करू शकता. ह्याच्यामध्ये पण बरेचसे कलर होते आणि छान युजफुल प्रोडक्ट होतं. तर हे हातामध्ये बघू शकता 15 रुपीजला असं फ्लॉवर प्लांट टाईप आहे, म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये छोटूसं झाड वगैरे लावू शकता, किचनमध्ये वगैरे ठेवू शकता. तर ह्याची क्वालिटी पण खूप सुंदर होती आणि हे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. तर त्यांनी असं हे पॅक बनवून ठेवलेलं, तर छान होतं ते पण. आणि हे शॅम्पू मसाजर आहे, तर हे 79 रुपीजला होतं फक्त. मस्त केस धुताना तुम्हाला मसाज करायचं असेल तर तुम्ही नक्की हे घेऊ शकता. तर हे 249 रुपीजला चिल्ड्रन टेबलवेअर आहे. तर ह्याच्यामध्ये स्पून वगैरे आहे आणि मस्त डब्बासारखा आहे ते. त्याच्यावरती प्रिंट पण खूप छान आहे. आणि हे तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये, तर हे 349 रुपीजचं बाथरूम ऑर्गनायझर वगैरे यूज करू शकता तुम्ही ॲज अ. तर हे खूप छान होतं आणि ह्याची क्वालिटी तर एकदम मस्तच होती. पुढे आपण बघूया काय काय बघायला मिळतं ते. तर हे सोप डिस्पेन्सर आहे आणि फक्त 99 रुपीजला आहे आणि किती छान क्यूट दिसतंय बघा. आणि ह्याच्यामध्ये पण खूप सारे कलर ऑप्शन होते. तर तुम्हाला जर एकदम छान वाण द्यायचं असेल तर तुम्ही हे पण देऊ शकता नक्कीच. तर ह्याच्यामध्ये वरतून लिक्विड टाकलं की मग सोप डिस्पेन्सर होईल मस्तपैकी. आणि हा एक सोप बॉक्स बघा ना किती मस्त आहे, माशाचा आकाराचा. हा फक्त 89 रुपीजला आहे. तर नेक्स्ट माझ्या हातामध्ये बघत आहात हे पण सोप डिस्पेन्सर आहे. तर 99 रुपीजला आहे आणि एकदम रिच लुक देईल. तुम्ही वॉशरूममध्ये वगैरे ठेवलेत किंवा किचनमध्ये वगैरे ठेवलेत तरी पण, आणि एकदम मस्त क्वांटिटी पण राहील. छान असा जाड पण होता मस्तपैकी. त्याच्यामध्ये पण बरेचसे असे पॅटर्न होते छान छान, तर तुम्ही बघू शकता. तर वाण म्हणून तुम्ही या गोष्टी देऊ शकताच आणि तुम्हाला घराला पण वेगळा लुक द्यायचा असेल तुमच्या तर तुम्ही नक्कीच हे घेऊन जाऊ शकता आणि यूज करू शकता. तर हे पण किती छान आहे बघा ना, म्हणजे लिक्विड किती आहे वगैरे ते पण आपल्याला समजेल ह्याच्यावरून. तर हे ट्रान्सपरंट होतं आणि 89 रुपीजला होतं फक्त. तर हे पण खूप क्यूट सोप डिस्पेन्सर होतं. बाकी सोप डिस्पेन्सरमध्ये बरीचशी व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता. 99 रुपीजमध्ये हे थोडंसं मोठं पण आहे, म्हणजे ज्यांना सोपचा वापर जास्त होतो ते घेऊ शकता. तर हे पण एक सोप डिस्पेन्सर होतं, तर हे पण छान होतं, मस्त होतं. त्याला असं स्टँड टाईप होतं आणि हे फक्त 169 रुपीजला होतं आणि हे पण एकदम रिच लुक देत होतं, मस्त एकदम होतं. नेक्स्ट तुम्ही हातामध्ये बघत आहात हा सोप डिस्पेन्सर, हा 149 रुपीजचा आहे आणि हा पण खूप छान डायमंड शेपमधला आहे आणि ह्याच्यामध्ये पण बरेचसे कलर होते आणि ह्याचं क्वालिटी पण खूप छान होती. म्हणजे सोप ज्याच्यातून निघतो वरती टॅपसारखं असतं, तर ते पण खूप छान क्वालिटीचं होतं. आणि त्याच्या बाजूलाच हा ब्लॅक कलरचा आहे सोप डिस्पेन्सर, तर हा पण खूप छान आहे, सुंदर आहे. 149 रुपीजलाच आहे हा पण. आणि ह्याच्यामध्ये पण बरंचसं लिक्विड राहील आणि म्हणजे बराच वेळ तुम्ही यूज करू शकाल. तर नेक्स्ट तुम्ही हे बघत आहात ते सॉफ्ट ड्रिंक होल्डर आहे, म्हणजे तुम्ही ड्रिंक वगैरे घेण्यासाठी, सॉफ्ट ड्रिंक घेण्यासाठी तुम्ही ह्याचा यूज करू शकता. ह्याच्यावरती लिहिलेलं पण आहे होल्ड माय ड्रिंक म्हणून आणि मस्त एकदम छान मोठी क्वांटिटी आहे, राहू शकते ह्याच्यामध्ये. 79 रुपीजला होतं फक्त आणि छोट्या मुलांसाठी पण होतं 69 रुपीजला, असं कपसारखं होतं. तर हे पण खूप क्यूट होतं आणि असे बरेचसे मग होते. तर हे 79 रुपीजला किती सुंदर आहे प्रिंट ह्याची बघा ना. आणि हा पण हातातलं बघू शकता 59 रुपीजला आहे. तर असे बरेचसे वेगवेगळे मगमध्ये पण क्वालिटी होती. आणि इथे तुम्ही बघू शकता मॉपची प्राइस तुम्हाला दाखवत आहे. तर गालाचा मॉप होता आणि बाकीचे पण बरेचसे कंपनीचे मॉप होते. तर तुम्ही पॉज करून ह्याची प्राइसिंग बघू शकता. नेक्स्ट जे तुम्ही बघत आहात ते पोर्टेबल ब्लेंडर आहे. तर हे 799 रुपीजला होतं आणि एक ओपन होतं म्हणून मग मी असं दाखवते कसं आहे ते. तर तुम्हाला कुठे ट्रॅव्हल करताना वगैरे काही ब्लेंड करायचं असेल किंवा पिकनिकला वगैरे काही बनवायचं असेल जेवण वगैरे, तर तुम्ही हे नक्कीच घेऊन जाऊ शकता. आणि काही छोट्या मोठ्या गोष्टी असेल, प्युरे वगैरे बनवायचं असेल टोमॅटोचं वगैरे किंवा काही दुसरं, तर ते ब्लेंड करण्यासाठी नक्कीच याचा यूज करू शकता. तर हे नीट ओपन होत नव्हतं, तर जिथे ते हात लावतात तर तिथे चार्जिंग पॉईंट होता आणि वरतून प्रेस करायचं बटन होतं.
तर अशा प्रकारे होतं आणि बरंचसं युजफुल प्रोडक्ट आहे. 799ला म्हणजे वर्थ it आहे. म्हणजे बाहेर पण आपण ह्याचा यूज करू शकतो किंवा लाईट नसली तरी पण आपण ह्याचा यूज करू शकतो. नेक्स्ट तुम्ही तुमच्या छोट्या मोठ्या गोष्टी ठेवण्यासाठी किंवा कॉस्मेटिक्स वगैरे ठेवण्यासाठी हे यूज करू शकता. केस टाईप आहे एक, 89 रुपीजला आहे आणि मस्त होतं पाऊच. असे बरेचसे पाऊच होते, वेगवेगळ्या रेंजमध्ये होते. आणि हे एक मला खूप आवडलं, ही अशी टोपली होती आणि म्हणजे ह्याच्यामध्ये आपण चपात्या वगैरे ठेवू शकतो. म्हणजे गरम चपात्या आपण टाकल्या की त्याला कसं घाम फुटतो, तर तसं होणार नाही, कारण की वरती कापड होतं. तर हे फक्त 149 रुपीजला होतं. आणि अजून एक चांगली गोष्ट ह्याची की ह्याला बाजूने चेन होती, म्हणजे तुम्ही त्याला वॉश पण करू शकता काढून, आणि आतमध्ये अशी प्लास्टिकची टोपली होती. तर हे खरंच खूप युजफुल प्रोडक्ट वाटलं मला. आणि ह्याच्यामध्ये बऱ्याचशा प्रिंट होत्या, बरेचसे कलर होते छान छान. तर तुम्हाला एकदम छान वाण द्यायचं असेल तर तुम्ही हे नक्की हातामध्ये जे बघत आहात ते मेडिकल किट ठेवण्यासाठीचं पाऊच आहे.
तुम्ही देऊ शकता.
तर 129 रुपीजला आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बँडेज वगैरे किंवा डेटॉलची पाऊच किंवा डेटॉल वगैरे ठेवू शकता, सॅनिटायझर वगैरे ठेवू शकता. तर छोट्या मोठ्या गोष्टी, मेडिसिन वगैरे काही कॅरी करू शकता.
तर नेक्स्ट तुम्ही
बघत आहात ते फ्लॉवर पॉट म्हणून यूज करू शकता, वास म्हणून यूज करू शकता. तर हे फक्त 35 रुपीजला होतं. तर हे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. तर हे पण खूप सुंदर होतं आणि ह्याच्यामध्ये पण कलर्स होते बरेचसे, 2-3 कलर दिसत आहेत, बघू शकता तुम्ही. तर इथे डिस्प्लेला बरेचसे प्रोडक्ट लावलेले होते. तर सँडल वगैरे पण होते छोट्या मुलांच्या आणि तिथे 50% off on selling price असं लिहिलेलं होतं. तर वेगवेगळी सेलिंग प्राईस होती, 250, 300, तर त्याच्यावरती 50% ऑफ असं होतं आणि बरेचसे प्रोडक्ट तिथे लावलेले होते. तर हे क्लिप बघू शकता 109चे. तर हे पण क्लोथचे क्लिप आहेत, तर हे पण मस्त होते एकदम. आणि हे पण हातामध्ये बघू शकता छोटूसं पाऊच, तर हे 89 रुपीजला होतं. तर हे पण खूप छान होतं वाण म्हणून देण्यासाठी. आणि ही वॉश बॅग बघू शकता. तर हे तुम्ही म्हणजे काही म्हणजे टूथब्रश वगैरे ठेवायचं असेल, ट्रॅव्हलला काय कॅरी करायचं असेल तुम्हाला छोटं मोठं साहित्य, तर ते ठेवण्यासाठी करू शकता. तर हे 79 रुपीजला होतं. नेक्स्ट तुम्ही हे बकेट बघू शकता, तर हे फक्त 49 रुपीजला होतं. तर हे पण ह्याची क्वालिटी पण खूप छान होती आणि रतनचं प्रोडक्ट होतं, तर खूप छान क्वालिटी होती आणि ह्याच्यामध्ये पण बरेचसे कलर्स होते अवेलेबल. तुम्ही हातामध्ये जे बघता ते स्टोरेज बास्केट आहे आणि फक्त 79 रुपीजला होता आणि क्वालिटी तर एकदम मस्त होती. तर तुम्ही ऑइलचे बॉटल वगैरे काही ठेवू शकता ह्याच्यामध्ये, किचनच्या ओट्यावरती वगैरे मस्त वाटेल. आणि हा पण एक रॅक टाईप होता, प्लास्टिकचा ट्रे होता, तर हा पण खूप सुंदर होता. ह्याची पण क्वालिटी खूप छान होती. ह्याच्यामध्ये बरेचसे कलर्स होते, तुम्ही बघू शकता ग्रीन कलर आहे, रेड कलर आहे, तर ह्याची पण क्वालिटी खूप छान होती. आणि नेक्स्ट माझ्या हातामध्ये बघत आहात हे 69 रुपीजला ज्वेलरी बॉक्स आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही रिंग ठेवू शकता किंवा कानातले वगैरे छोटे मोठे असे सोन्याचे वगैरे कोणत्याही गोष्टी ठेवू शकता. तर हे पण वाण म्हणून तुम्ही देऊ शकता, खूप छान होतं. तर हे हातामध्ये बघू शकता काचेची बरणी आहे ही फक्त 89 रुपीजला होती आणि ह्याला वरतून असे आटे होते झाकणाला, तर कोणतीही गोष्ट पॅक राहील आणि एकदम मस्त होतं आणि अर्धा किलो वगैरे आरामात ह्याच्यामध्ये बसेल. आणि हे नेक्स्ट तुम्ही बघू शकता 39 रुपीजचं स्टेनर आहे, म्हणजे छोटे मोठे फ्रुट्स वगैरे तुम्ही धुवू शकता ह्याच्यामध्ये किंवा छोटे मोठे कोथिंबीर वगैरे पण धुवू शकता. आणि हे फ्रीजमधले ट्रे आहेत, तर हे पण खूप युजफुल आहेत, म्हणजे एक्स्ट्रा स्टोरेजसाठी वगैरे तुम्ही ह्याचा यूज करू शकता, देऊ शकता वाण म्हणून पण. 49 रुपीजला होते फक्त हे. ह्याच्यामध्ये पण बरेचसे कलर होते. आणि नेक्स्ट हा कचाकड्याचा ट्रे होता, 109ला होता, पण तो काचेचा लुक देत होता, तर हा पण खूप मस्त होता आणि घरासाठी तुम्ही नक्की घेऊ शकता.
तर हे बास्केटचा 3 बास्केटचा सेट बघताय, तर हा फक्त 99 रुपीजला होता. त्याच्यामध्ये तुम्ही छोटं मोठं साहित्य, एक्स्ट्राचे कांदे बटाटे ठेवू शकता, लसूण वगैरे ठेवू शकता, तर ते दिसायला पण छान वाटेल आणि यूज पण होईल त्याचा. तर हे नेक्स्ट बघू शकता 25 रुपीजची काचेची छोटीशी बरणी आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही काही गोष्टी ठेवू शकता किंवा वाण म्हणून पण देऊ शकता. तर नेक्स्ट माझ्या तुम्ही हातामध्ये बघत आहात ते मेडिसिन होल्डर आहे. तर हे 77 रुपीजला होतं आणि आपण म्हणजे ट्रॅव्हल वगैरे करताना तर 6-7 दिवसांच्या गोळ्या ह्याच्यामध्ये आरामात राहतील असे तुम्ही बघू शकता. ह्याला कप्पे आहेत असे छोटे छोटे, तर ह्याच्यामध्ये तुम्ही मेडिसिन ठेवू शकता आणि आजी आजोबा वगैरे त्यांच्या गोळ्या रेग्युलर कोणत्या चालू असतील तर तुम्ही त्यांना नक्की हे गिफ्ट करू शकता. आणि नेक्स्ट तुम्ही हातामध्ये बघताय ते 89 रुपीजचा 6 बरण्यांचा सेट आहे. तर ह्याची पण क्वालिटी खूप छान आहे आणि ह्याच्यामध्ये पण 2 कलर आहेत, तर खूप कलर छान आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्ही काही साहित्य एकाच म्हणजे कलरचं ठेवलं तर किती सुंदर दिसेल ना किचनमध्ये. तर बघू शकता किती सारा स्टॉक आहे आणि छान छान कलर्स पण आहेत त्याच्यामध्ये. नेक्स्ट ही पण प्लॅस्टिकचीच बरणी आहे, 79 रुपीजला आहे फक्त. ह्याची पण क्वांटिटी किती मस्त राहील बघा ना. आणि हा स्टोरेज बॉक्स बघू शकता 109ला आहे फक्त. तर ह्याच्यामध्ये तुम्ही छोटे मोठे मेडिसिन वगैरे ठेवू शकता किंवा काही स्टोरेज करू शकता. आणि हा हातातला बॉक्स बघू शकता, हा 79 रुपीजला आहे आणि एकदम छान लॉक होतो प्रॉपरली. एकदम तुम्ही ट्रॅव्हल वगैरे करताना कोणत्या गोष्टी न्यायच्या असेल तुम्हाला तर तुम्ही ठेवू शकता त्याच्यामध्ये. क्वालिटी एकदम मस्त होती प्लॅस्टिकची, DMartची क्वालिटी एकदम चांगली असते, मी नेहमी सांगतेच. आणि हे 39 रुपीजला 2 असे छोटे छोटे कंटेनर होते, छोट्या डब्या बोलू शकतो आपण, त्याच्यामध्ये काही छोटं मोठं साहित्य राहील. आणि हा पण एक 39 रुपीजला फक्त एक डब्बा होता, स्क्वेअरमध्ये होता, मस्त होता. आणि हे तुम्ही बघू शकता 39 रुपीजला 2 फ्लॅट असे स्क्वेअरमध्येच डब्बे आहेत, छान होते ते पण. आणि हे बघू शकता तुम्ही एकचा बॉक्स आहे, 89 रुपीजला आहे. तर हे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, खूप छान होतं हे पण. आणि हे 3 डब्यांचा सेट आहे, हा 149 रुपीजला आहे. तर ह्याच्यामध्ये पण बरेचसे कलर होते. आणि हातामध्ये बघताय ते 109ला सेट आहे, म्हणजे 4 डब्बे एका साईजचे आणि 2 डब्बे वेगळ्या साईजचे. तर हे पण खूप मस्त होतं 109ला. आणि हा हातातला डब्बा बघू शकता, हा 39 रुपीजला आहे फक्त. हा पण प्लास्टिकचाच डब्बा आहे, पण ह्याच्यामध्ये पण छान स्टोरेज राहील, काहीही तुम्ही ठेवू शकता ह्याच्यामध्ये. आणि हे हातामधलं बघताय ते 59 रुपीजला 3 डब्बे आहेत. तर ह्याच्यामध्ये पण बरेचसे कलर होते, खूप छान छान कलर्स होते, प्रिंट्स होते. आणि हातामधली ग्लासची बरणी बघताय ती फक्त 29 रुपीजला आहे. तर ह्याच्यामध्ये पण तुम्ही काहीही ठेवू शकता. हातामध्ये बघताय ते 99 रुपीजचे डब्बे आहेत, तर 4चा सेट आहे आणि लॉक अँड लॉक टाईपचे डब्बे आहेत, तर खूप छान आहेत हे पण. आणि हे बघत आहात ते 6चा सेट आहे 149 रुपीजला, तर हे पण खूप छान होतं. आणि बाकी पण दाखवते तुम्हाला काय काय आहे ते. तर हे 99 रुपीजला 6 असे छोटे छोटे डब्बे आहेत, तर ह्याच्यामध्ये पण तुम्ही छोटं मोठं साहित्य ठेवू शकता. आणि बाकीचे पण बरेचसे कंटेनरमध्ये भरपूर सारी व्हरायटी आली आहे DMartमध्ये, म्हणजे makar sankranti निमित्त पण असते आणि बाकी अशा पण सीझनला असतेच. तर हे 99 रुपीजला 3चा सेट तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे ते. नेक्स्ट बघूया आपल्याला काय बघायला मिळतंय ते. तर हा 49 रुपीजचा फक्त एक डब्बा आहे, पण किती छान रिच लुक येतोय बघा ना, त्याने किती मस्त वाटतोय.
आणि हा 5 पीसचा सेट आहे. एकात एक एकात एक असे डब्बे आहेत आणि छान याच्यामध्ये पण कलर होते. फक्त 129 रुपीजला होते आणि वेगवेगळी कॅपॅसिटी होती त्याची. आणि हे 129 रुपीजला 3 ताटं आणि 3 वाट्या असं होतं आणि त्याच्यामध्ये पण छान छान कलर्स होते. तर तुम्ही हे पण वाण म्हणून देऊ शकता. किती सुंदर गिफ्ट होईल ना. आणि ह्याच्यामधले कलर बघू शकता, किती छान असे इंग्लिश कलर होते. तर हे सीझनिंग बॉक्स आहे 129 रुपीजला. तर ह्याच्यामध्ये तुम्ही मीठ, काळी मिरी वगैरे ठेवू शकता आणि वेगवेगळ्या क्वांटिटी आहेत त्याच्यामध्ये 40, 90 आणि 140 ml. तर हे पण खूप छान आहे, हे पण तुम्ही वाण म्हणून नक्कीच देऊ शकता. तर ही केचपची बॉटल बघू शकता तुम्ही, किती छान क्यूट आहे ना. ही फक्त 39 रुपीजला आहे. तर ही पण तुम्ही वाण म्हणून नक्कीच देऊ शकता. तर makar sankranti विशेष म्हणून त्यांचा एक वेगळा स्टॉल लागला होता. तर त्याच्यामध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवते, चला. तर पहिलं तुम्ही माझ्या हातामध्ये जी वाटी बघू शकता त्याची क्वालिटी खूप छान आहे आणि 59 रुपीजला आहे आणि ठशाची वाटी आहे, खूप छान आणि डीप आहे, एकदम छान वाटतं, एकदम वाण म्हणून देऊ शकता तुम्ही नक्कीच. आणि हा ग्लास बघू शकता, हा 49 रुपीजला आहे आणि क्वालिटी एकदम मस्त, बेस्ट क्वालिटी होती. आणि हा एक डब्बा बघू शकता तुम्ही, हा 69 रुपीजला आहे. हा पण तुम्ही वाण म्हणून नक्कीच देऊ शकता किंवा घरच्यासाठी पण यूज करायला घेऊ शकता. काही छोटं मोठं साहित्य ह्याच्यामध्ये राहील किंवा मसाला वगैरे पण फ्रीजमध्ये ठेवू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी पॅक होता तो. नेक्स्ट बघू शकता ही 99 रुपीजची अशी थाळी बोलू शकता किंवा अशी प्लेट बोलू शकता. तर ह्याच्यावरती पण डिझाईन होती आणि ह्याची क्वालिटी पण खूप सुंदर होती. तर हाता एवढी ताटली होती ती, तर छान होतं ते पण वाण म्हणून देण्यासाठी. तर हे एक छोटं बाउल टाईप होतं 59 रुपीजला. तर ह्याची क्वालिटी पण खूप छान होती आणि जड होतं बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी. तर हे तुम्ही ॲज अ सर्विंग प्लेट वगैरे देऊ शकता. 49 रुपीजला होतं आणि हे पण खूप मस्त होतं. बाजूला सॉस वगैरे देण्यासाठी, चटणी देण्यासाठी वेगळा खण पण होता त्याला. आणि सर्विंगमध्ये बरेचसे ऑप्शन होते. तर 29 रुपीजपासून सगळे स्टार्ट होते. तर तुम्ही हे पण वाण म्हणून देऊ शकता. आणि हे बघू शकता तुम्ही छोटीशी डब्बी 59 रुपीजला, ह्याच्यामध्ये पण तुम्ही छोटं मोठं साहित्य ठेवू शकता. तर मी जसं की सांगितलं सर्विंग प्लेटमध्ये बऱ्याचशा व्हरायटी होत्या, प्रिंट होत्या. तर हे पण एक 29 रुपीजला होतं आणि ते बघू शकता तुम्ही किती सारे आहे ते. तर तुम्ही नक्की DMartला या आणि नक्की इथून मकर संक्रांतीची खरेदी नक्की करा. तर पांढरे तीळ तुम्हाला दाखवत आहे इथे. तर मी एक पांढरे तीळचं पॅकेट घेतलं 100 ग्रॅमचं आणि अर्धा किलो पांढरे तीळ फक्त 89 रुपीजला होते. तर तुम्ही लाडू वगैरे बनवण्यासाठी बघत आहात तर नक्की घेऊ शकता. आणि गूळ पण होता चिक्कीचा, तर तो 59 रुपीजला ग्राम गूळ होता तो.
होता.
आणि आता ह्या हातामध्ये दिसत आहे ते बाजरीचं पीठ आहे. तर अर्धा किलो बाजरीचं पीठ फक्त 35 रुपीजला होतं. तर ते पण आता मकर संक्रांतीला बाजरीच्या भाकऱ्या खूप छान लागतात आणि थंडीच्या महिन्यामध्ये बाजरीची भाकर खावी असं बोलतात. तर बाकीचं पण DMartमधलं छोटं मोठं साहित्य घेत आहे आणि मोनॅको बिस्किट घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता लोकवन गव्हाची प्राइस 42 रुपीज आहे. आणि मी बोलेल ना, जेव्हा मला घ्यायचे असतात गहू तेव्हाच प्राइस जास्त असते. तर MP गहू 39 रुपीजला आहे, तुम्ही बघू शकता. आणि फरक असतो थोडासा गव्हागव्हामध्ये. आणि बाकीचे पण सिहोर गहू 41.50ला होते आणि बन्सी गहू 40.50ला होते. आणि शेंगदाणा 113 रुपये किलो होता, बघू शकता तुम्ही. आणि इथे तुम्हाला बासमती तांदूळ दिसतोय तो 93 रुपये किलो होता. आणि साबुदाणा 57.50 रुपये होता किलो.
आणि बाकी तांदळाची प्राईस तुम्ही पॉज करून बघू शकता. सगळ्या प्रकारचे तांदूळ आहेत, मोगरा, बासमती, बिर्याणी तांदूळ, स्टीम तांदूळ, तर तुम्ही पॉज करून नक्की बघू शकता. तर इथे तांदळाचे पापडसुद्धा आहेत, 85 रुपीजला आहेत, पण ह्यावेळेस पण तुटलेलेच आहेत, त्यामुळे मी काही घेतले नाहीत. आणि बाजरी बघू शकता, तर 46 रुपीज किलोने आहे. तर आता थंडीच्या महिन्यामध्ये आणि भोगीला पण बाजरीची भाकरी लागते. तर ज्वारी 48.50ला आहे, तर ज्वारी पण बघू शकता तुम्ही. इथे मसूर डाळ आहे 82.50ला आणि उडदाची डाळ पण आहे 130 रुपीज किलोने आहे. आणि dmartमध्ये प्रचंड गर्दी होती. तर मूग डाळ पण आहे 105 किलो आणि बाकीची इको तूर डाळ पण आहे 130 रुपीजला, 130.50. आणि लातूर तूर डाळ परत आलेली आहे 139.50. लास्ट टाईम मला मिळाली नव्हती ती. आणि बाकीचं छोटं मोठं साहित्य घ्यायचं होतं, त्याच्याबरोबरच पाणीपुरीच्या पुऱ्यांचं पॅकेटसुद्धा घ्यायचं आहे, तर ते सुद्धा घेतलेलं आहे. का घेतलेलं आहे ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळेलच. आणि हँडवॉशसाठी लिक्विडचं पावडर जे असतं ते ते घेतलेलं आहे. तर ते सिद्धूला खेळण्यासाठी खूप आवडतं, तर तिच्या हातामध्ये खेळायला दिलेलं आहे. नेक्स्ट तुम्हाला आता तेलाच्या प्राईस दाखवते. तर बघू शकता तुम्ही पॉज करून वेगवेगळ्या तेलाच्या प्राईस काय काय आहे ते. 146, 140 अशाच रेंजमध्ये होते सगळे. आणि जेमिनीचं ऑइल होतं ते 152 रुपीजला होतं आणि त्याच्यासोबत एक कंटेनरसुद्धा फ्री होता 25 रुपीजचा, तर तो पण आम्हाला मिळाला. मी जेमिनीचंच तेल यूज करते. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.